पंढरपूर तालुक्यातील भाळवणी हे गाव पुरातन हेमाडवंती शाकंबरी मंदिर देवीच्या मंदिरामुळे रा, राज्यभरात प्रसिद्ध असून त्याचबरोबर येथे असलेली निंबाळकर गडी चार शतकाची ऐतिहासिक परंपरा दर्शवित आली आहे तर राजकीय दृष्ट्या देखील हे गाव अतिशय संवेदनशील असल्यामुळे समजले जाते मात्र याच भाळवणी गावच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या हातभट्टी दारू विक्री बेकायदेशीररित्या दे देशी विदेशी दारू विक्री तसेच आमली पदार्थांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असून याबाबत उत्पादन शुल्क विभागाकडे वारंवार तक्रारी करून देखील दखल घेतली जात नाही त्यामुळे गावात व्यसनाधीनतेचे प्रमाण अतिशय वाढले आहे त्याचा फटका कुटुंबातील मायमाऊलींनी घेतला आहे सदर अवैध दारू विक्री तात्काळ बंद करण्यात यावी व कारवाई करण्यास टाळाटाळ करीत असल्याने उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी भाळवणी येथील ग्रामस्थ मोहन भोसले यांनी रक्षाबंधनाचे औचित्य साधत पंढरपूर प्रांत कार्यालयासमोर अमरोन उपोषण सुरू केले आहे याबाबत माहिती देताना पहा काय म्हणाले मोहन भोसले नमस्कार मी कुपोषणकर्ता मोहन इंद्रजीत भोसले राहणार बाळवणी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर आज मी या ठिकाणी कुपोषण करण्याचं कारण म्हणजे गेली सहा महिने झाले मी सतत राज्य असेल पोलीस डिपार्टमेंट असेल तहसीलदार असतील प्रांताधिकारी साहेब असतील कलेक्टर साहेब असतील विभागीय आयुक्त साहेब असतील तसेच म विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी साहेब असतील डी जे पी संजय कुमार वर्मा सर असतील रश्मीजी शुक्ला मॅडम असतील राज्य उत्पादन शुल्कचे राज्याचे आयुक्त सन्मान प्रसादजी साहेब असतील मुख्य आयुक्त राजेजी देशमुख सर असतील सन्मानीय अजितदादा यांच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रशासकीय सल्लागार मोगे सर असतील अजितदादा असतील सन्मानीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री या सगळ्यांना समक्ष भेटून वारंवार गेली सहा महिने मी सतत पाठपुरावा करून पत्रव्यवहार करून प्रत्येकाशी समक्ष भेटून या संबंधित मी निवेदन देऊन चर्चा करून यांचे संबंधित जे अवैध व्यवसाय करणारे व्यवसाय यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी गेले सहा महिने झाले सतत पाठपुरावा करत आहे पण माझ्या या पाठपुराव्याला यश मिळत नाही आज जे मी या ठिकाणी उपोषण करण्याचं जे पाऊल आहे ते गेली मी चार वेळा उचललं होतं पण गेल्या म्हणजे एप्रिल असेल मार्च असेल सॉरी एप्रिल असेल मे असेल जून असेल जुलै असेल हे काही ना काही कारण देऊन पोलीस प्रशासन असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क असल यांनी यांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न झालेला आहे काहीतरी मला आश्वासन देऊन उपोषणाचं स्थळ ज्या दिवशी उपोषण बसणार आहे त्या दिवशी काही ना काय मला थोडं कागदोपत्री प्रत्येक वेळी काय ना काय लेखी देऊन ते माझी उपोषण स्थगित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज मी या ठिकाणी उपोषण करण्याचं कारण म्हणजे मौजे बाळवणे गावात सन एकोणीशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री सन्मान्य शरदचंद्रजी साहेब यांना आमच्या गावातीलच महिला आणि ग्रामपंचायत बाळवणीने ग्रामसभेत ठराव पास करून जे दुकान देशदारो दुकान होतं त्या देशदारो दुकानापासून राज्य शासन शासनाला महसूल मिळत होता आणि ग्रामपंचायतीला पण त्याचा कररूपात महसूल मिळत होता असे दुकान ठराव करून रद्द केलेला आहे आणि आज त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून वीस ते पंचवीस ठिकाणी अवैधपणे गांजा असल हातभट्टी दारू असल शिंदे असल विदेशी असल हे टोटल बनावट सत्तर टक्के बनावट आणि तीस टक्केच ओरिजिनल अशा स्वरूपाची विक्री करून करोड रुपयाचा इन्कम करून शेकडो शेकडो लोकांचे प्राण यात गेलेले आहेत याची दखल घेऊन मी एक सामाजिक कार्य हाती घेऊन मला आज या उपोषणाचं जी नऊ ऑगस्ट आहे क्रांती दिन या क्रांती दिनी या गावात काय तर क्रांती घडावी या उद्देशानं आणि दुसरी गोष्ट म्हणजे या अवैध व्यवसायामुळे बळीचा बकरा बनून जी कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि जे महिला आणि त्यांच्या कुटुंबातील लहान मुलं हे अनाथ झालेत ते कुटुंब यापुढं हो कुणी अनाथ होऊ नये आणि कुठल्या महिलांचं घर उद्ध्वस्त होऊ नये हे आज रक्षाबंधन दिनी एक भाऊ म्हणून त्या बहिणींना मी एक ओवाळणीसाठी हे उपोषण मी आज या ठिकाणी करत आहे पण हे उपोषण करत असताना पोलीस प्रशासन असेल राज्य उत्पादन शुल्क विभाग असेल यांनी गेले दोन दिवस माझा एवढा मानसिक त्रास मला दिलेला आहे की हे उपोषण त्यांना कसल्याही परिस्थितीत हाणून पाडायचं आहे आजच सकाळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला एक पत्र दिलं आहे की त्या पत्रात म्हणजे ते आजपर्यंत जशी बनावबनवी केली तसंच आजही आज त्यांनी मला पत्र देऊन बनावबनवी केलेली आहे हे उपोषण स्थळ निवडत असताना माझी एकच कळकळीची विनंती काय होती की हे राज्य उत्पादन शुल्कचे जे पंढरपूर विभागाचे निरीक्षक आहेत श्रीमान पंकजी साहेब हे तोटल निष्क्रिय व्यक्ती आहेत आणि या अशा निष्क्रिय व्यक्तीला त्याच्या कार्यातून मुक्त करण्यासाठी त्यांना तात्काळ निलंबित करा ही माझी मागणी होती आणि दुसरी मागणी अशी होती की ज्या लोकांनी लाखो रुपये या अवैध व्यवसायाच्या माध्यमातून कमवलेत त्या लोकांना अवैध व्यवसाय करण्याचा परवाना दिला कोणी आणि लोकांचा बळ घेण्याचा परवाना दिला कोणी हे सगळं हाणून पडण्यासाठी ज्या ज्या लोकांचे अनलिगल म्हणजे अवैध व्यवसाय आहेत अशा लोकांवर मी माझी मागणी होती ही ही मागणी माझी मी शासनाकडं मागत आहे परंतु हे मागणी करत असताना मी आणि हे स्थळ निवडत असताना तहसीलदार साहेब असतील प्रांताधिकारी साहेब असतील आय पी एस अधिकारी डगळे साहेब असतील मी या सगळ्यांना भेटून समक्ष सर्वांशी चर्चा करून मग या ठिकाणी बसलेलो आहे तरीही आज सकाळपासून माझ्यावर इतका मानसिक ताण दिला जाते की प्रांताधिकारी कार्यालयातले हे व्यक्ती हे चंद्रकांत ढवळे सर यांनी माझ्यावर इतका दबाव टाकलेला आहे की तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसू नका असा प्रांताधिकारी साहेबांनी आदेश दिलेला आहे मी त्यांना विनंती केली की जर प्रांताधिकारी साहेबांना मी विनंती करून या ठिकाणी बसलो असेल तर तुम्ही तसं मला लेखी द्या मी या ठिकाणी उपोषण करत नाही मी आजच्याच उपोषण सोडून देतो पण तरीही त्यांनी माझ्या बोलण्याकडं गांभीर्यानं न घेता त्यांनी मला आज वॉर्निंग दिलेली आहे की तुम्ही जी इथं प्रांत कार्यालयाच्या आवारात बसलेलं आहे उपोषण हे उपोषण तात्काळ स्थगित करा आणि तुम्ही गेटच्या बाहेर बसा म्हणजे न्याय मागताना सुद्धा सर्व यंत्रणा कशी बरबटलेली आहे याचा मला खेद वाटतो मी आपल्या या माध्यमातून प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की मी माझ्या माता बिग भगिनी ज्या या बळीच्या बकरी बांधलेल्या आहेत त्यांना मी आज रक्षाबंधनाची एक भेट देऊ इच्छित असताना जर चहूबाजूने माझ्यावर दबाव आणून जर माझं हे आंदोलन हाणून पाडायचं असेल तर सर्व प्रशासनाला माझी आपल्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे की आपण माझा या ठिकाणी येऊन एन्काउंटर करून हा विषय संपवावा मी यापुढं कुठलंच आंदोलन माझ्याकडून होणार नाही जर मी चुकीचा असेल तर तुम्ही सरळ माझ्यावर गुन्हा दाखल करून माझं इन्काउंटर करा गावातल्या पुढाऱ्यांची काय भूमिका आहे खरं तर गावातल्या पुढाऱ्यांची भूमिका मग जाणून घेताना मला त्या पुढाऱ्यांचा खेद वाटतोय की आमच्या गावात राजकारण्यामुळं अवैध व्यवसाय चालत त्यात असं नसून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींमुळं गावचं राजकारण चालते कारण तसं नसतं तर गेली सहा महिन्यात एकाही पुढाऱ्यानं मला कुठल्याच ठामपणे पाठिंबा दिलेला नाही इतके राजकीय व्यक्तिमत्व जे आहेत ते अवैध व्यावसायिकांच्या बांधील आहेत आणि त्यांच्या दबावाला बळी पडत आहेत गावचं राजकारणच सगळं अवैध व्यवसायावर चालत असल्यामुळं कुठलाच पुढारी ठामपणे या माझ्या पाट आंदोलनाला आणि उपोषणाला ठामपणे पाठिंबा देत नाही आता प्रमुख मागणी काय माझी या उपोषणाच्या माध्यमातून एकच प्रमुख मागणी आहे की हे जे निष्क्रिय पंढरपूर विभागाच्या राज्य उत्पादन शुल्कचे निष्क्रिय निरीक्षक आहेत पंकज कुंभार साहेब यांचं प्रमोशन न करता त्यांचं डिमोशन करून मी बाळवणे गावात जे अवैध व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत यांच्यावर आळा बसण्यासाठी प्रांताधिकारी साहेबांनी जे व्यक्ती शिंदे आणि हातबट्टीदार व्यक्ती आहेत त्यांच्यावर कमीत कमी, -कमी पाच लाख रुपयाचा बॉन्ड तयार करा आणि जे गांजा आणि देशी विदेशी मध्ये विक्रीचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यावर कमीत कमी सात लाख रुपयाचा बॉन्ड तयार करून या संबंधितावर वचक बसण्यासाठी एम पी अंतर्गत कारवाई करण्यासाठी या सर्वांचे जेवढे जेवढे व्यवसाय काय त्या सगळ्यांचे प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी कार जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे वर्ग करून त्यांच्यावर एम डी अंतर्गत कारवाई करावी ही माझी प्रमुख मागणी आहे जेणेकरून मी शासनाला कर मिळवून देतो आहे ज्या लोकांनी करोड रुपये कमवून स्वतः हम करू शकाय ज्यांची भूमिका आहे ह्या लोकांनी ला कधी ग्रामपंचायतीला कुठला कर दिलेला आहे ना कुठला शासनाला कर दिला आहे तरी पण मी या माझ्या माझ मागणीच्या माध्यमातून शासनाला करोड रुपये क म्हणजे एक ते दीड कोटी रुपये कर मिळेल ही माझी भावना आहे आणि त्यांना जर असा वचक बसला तर हे असे अवध अवध व्यवसाय करणाऱ्यांवर कुठंतरी वचक बसून ते असे कृत्य करणार नाहीत ह्याची मला खात्री असल्यामुळं मी ही मागणी ताणून धरलेली आहे जरी मला संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किती जरी दडपण आणलं तरी मी माझं प्राण गेलं तरी माझ्या ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी या ठिकाणी उठणार नाही भले पोलीस प्रशासन असेल प्रांताधिकारी कार्यालयातले कर्मचारी असतील किंवा राज्योत्पादन शुल्क विभागाचे कर्मचारी असतील जर मी चुकीची भूमिका घेतोय असं त्यांना जर जाणवत असेल तर त्यांनी आहे ह्या ठिकाणी माझा एन्काउंटर करून हा, हा विषय संपवावा अन्यथा मला कोणी मला ताण देऊ नये मला तीन दिवस झालं मला इतकं ताण देते की मी तीन दिवस झालं माझ्याला झोप मा नाही भूक नाही मग एवढं दबाव माझ्यावर कशासाठी मी आतंकवादी आहे का नक्षलवादी आहे का मी चोर आहे मी एक उपोषण करताय जर उपोषणकर्त्यावर ज्या रक्षकांकड करून मी माझं रक्षणासाठी विनंती करत असेल ते रक्षकच जर माझे भक्षक बनत असतील तर मी न्याय मागायचा कोणाकडं माझे प्राण गेले तरी बी आहेत तर पण मी हे जागा सोडणार नाही ही माझी आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करत आहे ही सर्व तुम्हाला माहिती देत असताना माझ्याकडून चुकून एक मुद्दा राहिला गेला सर तो मुद्दा म्हणजे असा आहे की उपोषण करत असताना मी संबंधित अधिकारी वर्गांना वेळोवेळी तक्रारी देऊन संबंधितावर का आपण कठोर कारवाई करा म्हणून विनंती करत असता याचे राज्य उत्पादन शुल्कचे जे निरीक्षक आहेत यांनी सर्वांची दिशाभूल करून राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक जाधव मॅडम असतील किंवा जॉईंट कमिशनर सुर्वेसाहेब असतील किंवा मुख्य आयुक्त देशमुख सर असतील या सर्वांची दिशाभूल केलेली आहे आणि ज्यावेळेस मी यांच्या निलंबनाची मागणी केली त्यावेळेस अचानक आमच्या गावात एका एक व्यावसायिकावर धाड टाकून तीन गाड्यात माल बसणार नाही एवढी मोठी धाड टाकली मग ती धाड टाकलेला मुद्देमाल कुठं आहे आणि धाड टाकल्यानंतर संबंधित व्यक्तीवर काय कारवाई झाली ह्याचा मा ह्याची आम्ही चौकशी केली असताच त्यांनी आम्हाला अजूनही ही उत्तर दिलेले आहेत मग जर गावात अवैध व्यवसाय चालत नसतील तर मग पोलीस प्रशासन आणि त्यांच्या टीमने वेळोवेळी आमच्या गावात येऊन सत्तरपेक्षा जास्त ठिकाणी धाडी टाकून संबंधितावर सत्तरपेक्षा जास्त गुन्हे दाखल केलेत आणि लाखो रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे मग ही केलेली कारवाई खरी आहे का खोटी आहे हे पण राज्य उत्पादन शुल्कच्या निरीक्षक साहेबांनी सिद्ध करावं